तर बघू शकता आपल्या सगळ्या साईडने मस्त वांग भाजलेलं आहे. अजून आपल्याला दोन ते तीन मिनटं भाजून द्यायचे. हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा माझ्या चॅनलवरती मनापासून खूप खूप स्वागत. तर गुड मॉर्निंग. आणि वांग्याची बनवायची होती तर आता मी चेंज केलेला आहे. तर आता मी करणार आहे वांग्याचं भरीत, कारण की वांगे खूप छान आहेत, किडके वगैरे अजिबात नाहीत आणि मेन म्हणजे वांगं मोठ्या साईजचं पण आहे. तर आपल्याला वांग्याचं भरीत करायचं आहे. तर खूप सोपं आहे आणि खूप टेस्टी लागतं. तर तुम्हाला जर बघायचं असेल तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक तर मी वांग्याला तेल वगैरे लावून घेतलेलं आहे आणि आता आपण गॅस चालू करूयात. पूर्ण साईडने आपल्याला तेल लावायचं आहे, कारण की तेल जर लावलं तर मस्त असे वांगे भाजतायत. तर असे आपल्याला पूर्ण साईडने भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित. तर मी चार वांग्याचं करणार होते, त्याच्यासाठी मी चारी पण वांगे लगेच भाजायला ठेवलेले आहेत आणि आपल्याला थोड्या थोड्या वेळाने म्हणजे ह्या साईडने भाजलं की दुसऱ्या साईड करायची आहे भाजण्यासाठी. बघू शकता तेल लावल्यामुळं खूप लवकर भाजतं. इकडे येऊ नको बाळा. कसं वाजते बाळा? चुट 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 <laughs> चुट चुट. तेल नाही लावलं तर ह्याला खूप वेळ लागतो, त्याच्यासाठी तेल लावलं तर लवकर भाजतंय.
आपल्या एका साईडने मस्त भाजलेले आहेत, तर आपण सारखं म्हणजे त्याला हलवत राहायचे, कारण की एका साईडने जास्त करपू नये आणि दुसऱ्या साईडने कच्चं राहू नये. त्याच्यामुळे ही रेसिपी सोपी पण आहे आणि टेस्टी पण खूप छान लागते. आपण जर वांग्याची म्हणजे रस्सा भाजी वगैरे करतो त्याच्यापेक्षा खूप छान लागते. आणि आपण ही गॅसवर बनवतोय, आपण जर ही चुलीवर जर बनवली ना तर अजून खूप छान लागते. थांब
मोबाईल वितळेल एवढा जवळ धरत जाऊन मोबाईल.
नाही. तर बघू शकता मी इथं दोन कांदे घेतलेले आहेत, तर ते कट करून घेतलेत, बारीक एकदम बारीक कट केलेले आहेत. तर मी चार म्हणजे वांगे घेतलेले आहेत मोठ्या साईजचे, त्यासाठी मी दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेत आणि ते पण मस्त कट करून घेतलेत बारीक. तर आता आपल्याला हे करायचं आहे, वांग्याची साल आहे ती काढून घ्यायची आहे. तर बघू शकता मी पूर्ण हे वांगे फोडून बघितलेलं आहे की म्हणजे ह्याच्यात आळी वगैरे आहे का, किडकं वगैरे आहे का. तर आपल्याला अगोदर पण चेक करायचं आहे वांगं, कारण की त्याला एखादा होल वगैरे असेल तर त्याच्यात आळी असू शकते. पण ह्याच्यात म्हणजे अगोदरच चांगले होते तर अजिबात किडकं वगैरे नाही निघलं. तर कधी पण आपल्याला अगोदर भाजी करायच्या अगोदर असं चेक करायचंच आहे, कारण की एखादी आळी पण निघू शकते त्याच्यामुळे. तर बघू शकता आता मी हे, आता आपल्याला हे जे एकदम बारीक बारीक तुकडे करायचे आहेत आणि अगोदर सगळ्यात अगोदर आपण कांदा परतून घेऊयात. आणि मी मेन म्हणजे शेंगदाण्याचा कूट पण करून ठेवलेला आहे, बघू शकता. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि आपल्याला ह्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. मी एक पळी तेल घातलेलं आहे आणि अजून थोडंसं तेल घालते. आणि तेल गरम झाले की लगेच आपल्याला ह्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे.
बघू शकता आपण ह्याला फोडणीला काहीच नाही घातलेलं आहे, फक्त आपण ह्याच्यामध्ये कांदा घातलेला आहे आणि आपल्याला कांदा छान असा गोल्डन कलरवर परतून घ्यायचा आहे. बघू शकता कांदा पण गोल्डन कलरवर भाजलेला आहे. आणि मी इकडं हे वांग आहे हे पण एकदम बारीक बारीक तुकडे कट करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये चटणी घालून घ्यायची. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये हळद, मीठ आणि लाल चटणी आणि मसाला चटणी हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं लगेच. पाणी जास्त नाही घालायचं आपल्याला, थोडंच घालायचं आहे. आणि ह्याच्यात लगेच आपल्याला हे पाणी गरम झालं की आपल्याला ह्याच्यात शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. अजून थोडंसं पाणी घालूयात कारण की आपल्याला ह्याच्यात शेंगदाण्याचा कूट थोडासा शिजून द्यायचा आहे. तर बघू शकता आपण ह्याच्यात शेंगदाण्याचा कूट पण घातलेला आहे आणि पूर्ण मिक्स करायचा आहे. आणि आपल्याला ह्याला पाच मिनटं झाकून ठेवून उकळून द्यायचं आहे. तर आपण ह्याला पाच मिनटं झाकण ठेवूयात. तर बघू शकता पाच मिनटं झाकून ठेवलेलं आहे. तर ह्याला मस्त तेल पण सुटले आणि ह्याच्यात शेंगदाण्याचा कूट पण मस्त शिजलेला आहे. तर आता आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे वांग्याचं भरीत आणि आपल्याला हे पूर्ण मस्त ह्याच्यात परतून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. तर बघू शकता मी ह्याच्यात कोथिंबीर पण घातलेली आहे आणि आपले वांग्याचं भरीत मस्त झाले. तर वांग्याचं भरीत कसं वाटलं मला हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.